दसऱ्यामुळे सरकारने कोणता मोठा निर्णय घेतला की ज्यामुळे सोनं कोसळणार आहे? सोनं असं किती रुपयाने कोसळणार आहे की ज्यामुळे मार्केटमध्ये आनंदाची लाट पसरली आहे? आता दसऱ्यानिमित्त किती रुपयाने सोन्याचा दर आपल्याला खाली पाहायला मिळणार आहे? असं सोन्याचं मार्केट किती रुपयाने कमी होणार आहे की ज्यामुळे ग्राहक आनंदाने नाचू लागले आहेत? असे सोन्याचे भाव किती रुपयाने बदलणार आहे? सोनं असं किती रुपयाने उचल उतरणार आहे की ज्यामुळे सर्व ग्राहक वर्ग आता खुश झाला आहे? सरकारने असा कोणता मोठा निर्णय घेतला की ज्यामुळे सोन्यामध्ये विक्रमी घसरण होणार आहे? संपूर्ण मार्केटमध्ये आनंदाची लाट का पसरली आहे? दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर असं किती रुपयाने सोनं कोसळणार आहे? आजचे सोन्याचे ताजे भाव काय होते? अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे ताजे भाव, एक ग्रॅम, आठ ग्रॅम, दहा ग्रॅम वजनाचे ताजे भाव काय काय होते? काल आणि आजमध्ये किती रुपयांची सोन्यामध्ये घट झाली आहे? सोनं किती रुपयाने कोसळलं आहे? आज सकाळपासून सोन्याच्या बाजारामध्ये किती रुपयाने मंदी पाहायला मिळाली? दसऱ्याच्या दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर किती रुपयाने असं सोनं कोसळणार आहे की त्यामुळे ग्राहक वर्ग खुश झालेला आहे? अतिशय महत्त्वाची माहिती. मग तुम्ही सोनं खरेदी करायचं आहे की थांबायचं आहे? दसऱ्याच्या दिवशी करायचं आहे का? दसऱ्यापर्यंत किती रुपयाने कोसळणार आहे? सगळी माहिती तुम्हाला देणार आहे. जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर ही माहिती तुमचे हजारो रुपये वाचू शकते. अखेर सरकारचा मुहूर्त लावला, सरकारने मोठा निर्णय घेतला. सोनं बेलगाम घोड्यासारखं धावत होतं, पण अखेर त्याच्या वाढीला आता ब्रेक लागणार आहे. दसरा येत असल्यामुळे, दिवाळी येत असल्यामुळे त्या पार्श्वभूमीवर एक मोठा निर्णय घेण्यात आला. त्या निर्णयाअंतर्गत आता सोनं इतक्या रुपयाने कोसळणार आहे की सर्वसामान्यांच्या आवाक्यात आता सोनं येणार आहे. तुम्ही कितीतरी दिवसापासून सोन्याचे भाव बघत होता, भाव वाढत होते, वाढत होते, पण अखेर मुहूर्त लागला, सोनं आता कोसळणार. मग किती रुपयाने सोनं कसा कोसळणार आहे याचा अधिक अंदाज आपल्याला आता घ्यावा लागणार आहे. दसऱ्याचं सोनं प्रत्येकाला आता खरेदी करायचं असतं, पण आता सोनं मागच्या सात आठ दिवसामध्ये कशा पद्धतीनं चेंज झालेलं आहे ते तुम्ही लक्षपूर्वक एकदा पहा. त्यानंतर आजचे ताजे भाव आपण पाहणार आहोत. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी किती रुपयाची घसरण होणार आहे, का ग्राहकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तुम्ही सोनं खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे की जुनं सोनं विकायला पाहिजे, सगळं सविस्तर सांगणार आहे. सगळ्यात आधी आपण पाहूयात की सोळा सप्टेंबर, सतरा, अठरा सप्टेंबर, एकोणावीस सप्टेंबर, वीस सप्टेंबर, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर सलग पाच दिवस, सहा दिवस, सात दिवस सोन्याचे रेट कशा पद्धतीने झाले, सोनं वाढलं, घसरलं की कमी झालं, कशा पद्धतीने आपल्याला वाढ पाहायला मिळाली, लक्षपूर्वक पाहायचं आहे. अन्यथा तुम्ही सोनं स्वस्त झालं म्हणून घेऊन बसाल आणि उद्या सोनं परत स्वस्त होईल तर लक्षात घ्या. खास करून चोवीस ग्रॅमचे एक ग्राम वजनाचे जे सोनं होतं सोळा सप्टेंबर रोजी ते होतं अकरा हजार एकशे त्र्याण्णव रुपये. ते दुसऱ्या दिवशी सतरा सप्टेंबरला झालं अकरा हजार एकशे एकाहत्तर रुपये, बावीस रुपयाने ते घटलं होतं. अठरा सप्टेंबरला ते सोनं झालं अकरा अकरा हजार जवळपास सतरा रुपये, ते चौ चोपन्न रुपयाने घटलं. एकोणीस सप्टेंबरला अकरा हजार एकशे सोळा रुपये होतं, म्हणजे त्यानंतर वीस सप्टेंबरला अकरा हजार दोनशे पंधरा रुपये होतं, म्हणजे ब्याऐंशी रुपयाने वाढलं होतं. एकवीस सप्टेंबरला अकरा दोनशे पंधरा रुपये होतं, बावीस सप्टेंबरला अकरा तीनशे सात होतं, तेवीस सप्टेंबरला अकरा पाचशे एकोणसत्तर होतं, आणि चोवीस सप्टेंबरला अकरा पाचशे सदोतीस होतं, म्हणजे तीस रुपयाने कमी झालं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आज सोनं जे होतं तब्बल शंभर ते दीडशे रुपयाने उतरलं होतं. सोनं आज अकरा हजार चारशे रुपयाच्या घरामध्ये त्या ठिकाणी होतं. मग आता सोन्याचे नेमकं कशा पद्धतीने भाव घटले, कसे वाढले, सगळं क्लिअर कट सांगणार आहे. आणि असे किती रुपयाने भाव कोसळणार आहे, कोणता सरकारने मोठा निर्णय घेतला की ज्यामुळे दसऱ्याला मोठी गुड न्यूज मिळणार आहे, सगळं क्लिअर कट सांगणार आहे. तुम्ही खरेदी करायचं थांबायचं की काय? आता पहा, सोन्याच्या भावामध्ये दररोज चढ उतार होत असतात आणि सोनं चांदी जे आहे तर हे एक प्रकारच्या कमोडिटीचा भाग आहे, त्यामुळे चांदीमध्ये वाढ पाहायला मिळते. सगळ्यात आधी आपण चांदीचा अंदाज घेऊया. चांदी जवळपास एक लाख छत्तीस ते एक हजार चाळीस हजार रुपयाच्या त्या ठिकाणी भावामध्ये आहे प्रति किलोच्या. पण आता सोन्याने जे आहे या चांदीला आता पाठीमागे टाकायला सुरुवात केलेली आहे असे सगळे म्हणत होते. एक किलो चांदीचा दर आणि दहा ग्रॅम सोन्याचा दर हा जवळपास सारखा होतो की काय अशी एक शक्यता निर्माण झाली होती. पण अखेर मुहूर्त दिसला, आता सोनं इतक्या रुपयाने कोसळणार आहे. आता दिवाळीपर्यंत सोनं स्वस्त होणार, दिवाळीच्या मुहूर्तावर सोनं विकत घेता येईल का? मग आता नेमकं काय होणार? आता याची खरंच आज सुरुवात झाली आहे का असं आपल्याला आता या किमतीवरून म्हणता येईल का? तर पहा, आजच्या सोन्याच्या भावामध्ये किती रुपयांनी घट झाली हे तुम्हाला सांगतो. आठ दहा दिवसाचा अंदाज आपण क्लिअर कट त्यामध्ये स्टडी करतोय आणि ज्यावरून सोनं विकत घ्यायचं का थांबायचं याचा एक प्रश्न तुम्हाला मिळणार आहे. मागील काही दिवसापासून सोन्याचे भाव रॉकेट सारखे वाढत होते, पण आता मात्र सामान्य ग्राहक जे हैराण होताना आपल्याला पाहत हो पाहायला मिळाले होते, त्यांनी आता सोन्याचे भाव असे पाहताना सोने आता मग थांबायचं का विकत घ्यायचं का परत ते कमी होणार, आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आता मिळणार आहे. पहा, आता सगळेजण सांगत होते सोन्याचा जो भाव आहे तर तो वीस ते पंचवीस हजार रुपयाने दिवाळीच्या दरम्यान उतरणार आहे. म्हणजे साधारणपणे आजचा एक लाख चौदा हजारचा जो भाव आहे तर तो आपल्याला साधारणपणे एक लाख चौर चौऱ्याऐंशी हजार रुपये चौऱ्याऐंशी ते हजार रुपयाच्या आसपास आपल्याला पाहायला मिळू शकतो असंही लोकांनी त्या ठिकाणी आहे. पण दुसरा एक अंदाज सांगितला की हे सोनं वीस ते पंचवीस हजारानं वाढून एक लाख चाळीस हजार रुपयाच्या आसपास वाढणार आहे असंही सांगितलं. पण यामध्ये तथ्य काय आहे सर्वसामान्य माणसाला लक्षात येत नाहीये. आणि नेमकं सोन्याची वाट पाहायची की सोनं विकत घ्यायचं. काही जणांना मुहूर्तावर सोनं विकत घ्यायचं असतं, पण मग तोपर्यंत भाव वाढले तर काय करायचं? मग शांत बसून पाहणं हे काय तेवढंच त्या ठिकाणी हे आहे का, का आपण पटकन काहीतरी हालचाली केल्या पाहिजे? तर आता पहा, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे जे भाव आहे त्यावरून तुम्हाला लक्ष देईल मार्केटमध्ये सध्या काय तेजी आहे मंदी आहे ते तुम्हाला कळणार आहे. पहा, अठरा कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव होता आठ हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये एक ग्रॅमचा, तर आठ ग्रॅम वजनाचा होता चौ अडु अडुसष्ट हजार साधारणपणे सहाशे चाळीस रुपये. दहा ग्रॅम वजनी जर अठरा कॅरेट बघायला गेलं तर पंच्याऐंशी हजार आठशे तीस रुपये होता. म्हणजे काय तर जवळपास सातशे ते आठशे रुपयाने सोना स्वस्त झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे ही गोष्ट छोटी समजू नका, ही आता रिव्हर्स यायचा टायमिंग सुरू झाला. आठ दहा दिवसात सोनं वाढत होतं, पण ते गेल्या तीन दिवसात परत कमी व्हायला सुरुवात झालं. आता पहा, बावीस कॅरेटमध्ये किती घट झाली. बावीस कॅरेट एक ग्रॅम जर बघायला गेलं तर ते दहा हजार चारशे नव्वदला मिळतंय. बावीस कॅरेट आठ ग्रॅम बघायला गेलं तर त्र्याऐंशी हजार नऊशे वीस रुपये आणि बावीस कॅरेट दहा ग्रॅम एक तोळा घ्यायला गेलं एक लाख चार हजार नऊशे रुपयाला भेटतं. म्हणजे जवळपास नऊशे रुपयाची घट बावीस कॅरेटमध्ये झाली आहे. आता तुम्ही खरेदी करायचं का थांबायचं हे तुम्हाला पुढे सांगतो. पण चोवीस कॅरेटचे भाव जर बघायला गेलं तर एक ग्रॅम चोवीस कॅरेटचा ताजा भाव अकरा हजार चारशे चौवेचाळीस होता. आठ ग्रॅमचा जर चोवीस कॅरेटचा भाव बघितला तर एक्क्याण्णव हजार पाचशे बावन्न होता. सगळ्यांचा आवडता एक तोळा चोवीस एक लाख चौदा हजार चारशे चाळीस, म्हणजे तब्बल एका दिवसात हजार रुपयाने सोनं आज त्या ठिकाणी उतरलेलं दिसलं. मग आता तुम्ही म्हणाल ही घट छोटी आहे, पण ही मात्र सुरुवात झाली. पन्नास, बावन्न, तीस, चाळीस रुपयांनी उतरणारं सोनं आज अक्षरशः हजार रुपयांनी उतरलंय तोळ्यावर. त्या ठिकाणी आता हेच सोनं अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, एक लाखाच्या वर त्या ठिकाणी यायला पाहिजे असं लोकांचं मत आहे. तर आता हे चौदा ते पंधरा हजार रुपये वर आहे, मग किमान तेवढं जरी वापस आलं तरी त्या ठिकाणी ग्राहक आता गर्दी करणार आहे. आता पहा, अठ्ठ्याण्णव वरून हजारहून चांदी डायरेक्ट एक लाख सदोतीस हजारापर्यंत गेली. सोनं चांदीच्या किमती कमी जास्त होत असतात, पण एक गोष्ट नक्की आहे की सोन्याची उतरती कळा जी आहे तर ती या येणाऱ्या सात आठ दिवसामधून दिसत आहे. आता जिथे लोक अठ्ठ्याण्णव ते एक लाखाच्या घरात सोनं येणार आहे असं म्हणत आहे, पण कदाचित त्याच्यामध्ये एवढं काही शक्यता वाटत नाही. कदाचित चार पाच हजार रुपयाचा इकडे तिकडे फरक होऊ शकतो असंही काही तज्ज्ञांचं त्या ठिकाणी म्हणणं आलेलं आहे. मागच्या पाच वर्षात जर बघितलं, दोन हजार वीस मध्ये सोनं फक्त बत्तीस हजार होतं, ते सोळा पंधरा जायचं त्या ठिकाणी बघायचं झालं तर हेच सोनं अगदी आपल्याला दोन हजार नऊला जावं लागेल, तेव्हा ते फक्त आठ हजार रुपये होतं. तर बघायला गेलं तर सोन्याचे भाव जे आहेत तर ते रॉकेटच्या वेगानं दरवर्षी वाढत आलेले आहे. त्यामुळे बरेचसे आर्थिक सल्लागार असा सल्ला देतात की ज्यांना खरेदी करायचं त्यांनी थोड्या थोड्या अमाऊंटमध्ये खरेदी करणं गरजेचं आहे. आता ज्यांच्या घरी लग्न आहेत तर त्यांनी आता कमी व्हायची वाट न पाहता त्यांनी टप्प्याटप्प्यात, आता जर उदाहरणार्थ एखाद्याने एक लाखापासून घ्यायला सुरुवात केली असती, एक लाखाला उदाहरणार्थ एखादा तोळा घेतला असता, त्यानंतर एक लाख पाचला घेतला असता, एक लाख दहाला, असं करीत करीत चार पाच तोळे त्यांनी एक लाख पंधरा हजारापर्यंत घेतले असते आणि त्या पाचींच्या ॲव्हरेज जर मारला असतं तर त्याचा भाव त्याला कुठेतरी एक लाख पाच हजारच्या आसपास पडला असता. पण तो जर कमी व्हायची वाट पाहत बसला असता तर त्याला चढ्या भावाने पाहिजे तेवढं ते सोनं घ्यावंच लागलं असतं. त्यामुळे टप्प्याटप्प्याने खरेदी करा असा आर्थिक तज्ज्ञांचा सल्ला इथे आलेला आहे. ज्यांना मुहूर्तावर खरेदी करायचं त्यांनी भाव त्या ठिकाणी मुहूर्ताच्या दिवशी जो भाव असेल तो त्या ठिकाणी खरेदी करू शकता. पण ज्यांना लॉंग टर्मसाठी घ्यायचं आहे, ज्यांना गुंतवणूक करायची त्यांनी त्या ठिकाणी वेट करायला पाहिजे असं देखील तज्ज्ञांचं म्हणणं आलेलं आहे. हा व्हिडिओ एज्युकेशनल किंवा शैक्षणिक दृष्टीने बनवण्यात आलेला आहे. तुमचं सोनेरी सोनं खरेदी करणं किंवा न करणं हे तर तुमच्यावर स्वतः त्या ठिकाणी अवलंबून आहे. जर तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊ शकता. आणि मग तुमचं नेमकं काय मत आहे, आता या पिरियडमध्ये सोनं खरेदी करायला पाहिजे कारण की चार पाचशे रुपयाची झालेली घट आहे, तर ही घट आहे का किंवा काय आहे ते देखील तुम्हाला का आम्हाला कळवा. तुमच्या एरियामध्ये नेमकं sonyacha bhav काय सुरू आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.